एकाची कमेंट होती मला की जर तुम्हाला काही सासूचा नवऱ्याचा घरात त्रास असेल तर घरातच मिटवा की सोशल मीडियावर असे व्हिडिओ बनवून कशाला सांगताय, त्यामुळं आमच्या घरात भांडणं लागतात. अरे सोशल मीडियावर मी सांगतेच तेवढ्यासाठी. माझ्या घरात मला नवऱ्याचा त्रास नाही, सासूचा जरी त्रास असला तरी मी माझ्या घरचं सोशल मीडियावर सांगतच नाही. हे जे तुझ्यासारखे या कुत्रेली लगेच राग येतो ना आणि भुकतात ना, हे तुझ्या घरचं मी सांगते मुळात. आज मी स्पष्टच बोलते, कारण जर तुझ्या घरात असे प्रकार चालले नसते, सुनाला त्रास देणे किंवा नवऱ्यानं आपल्या बायकोला त्रास देणे, तर मी सोशल मीडियावर काही बोलले तर तुला राग यायची गरजच नसते ना. आणि वरती तर छत्रपती शिवाजी महाराजांचा DP असतो, त्याच्या अकाउंटला व्हिडिओ नसतात, काय थोडे फॉलोअर्स असतात. मग तुला राग आला म्हणजे तू तसा वागतोस किंवा तुझी बायको तुला सोडून गेली असेल दगा फटका करून, त्यामुळं माझ्या काही व्हिडिओचा जर राग येत असेल तर बाळा ब्लॉक कर ना मला, कारण मी व्हिडिओ माझ्या मोबाईलवर माझ्या अकाउंटला सोडते. तुझ्या आईनं किंवा तुझ्या घरच्यांनी एवढे संस्कार दिले नाहीत का की नाही बोलवता, नाही आमंत्रण देता कुणाच्या घरी जाऊ नये. मी तुला नाही बोलवलं किंवा मी तुझ्या अकाउंटला आले नाही, जर तुला व्हिडिओ आवडत नाहीत ब्लॉक कर, वरी ढकलून टाक. अकाउंटला येऊन कुत्रेचे कामं तू कशाला करतो? त्यांच्या बिचाऱ्यांच्या पोटावर पाय नको ना देऊ, त्यांचा तुकडा पाणी टाकायचं बंद होईल. लोक तुला.